राष्ट्रीय मजदूर संघ RMSच्या वतीने अध्यक्ष सुनील शिंदे यांच्या नेतृत्वाखाली पुणे मनपामधील कंत्राटी कामगारांच्या प्रश्नाबाबत आज स्वारगेट येथील अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यापासून महानगरपालिकेपर्यंत मोर्चा काढण्यात आला. यामध्ये शेकडो कामगार सहभागी झाले होते. पुणे महानगरपालिकेमधील कंत्राटी सुरक्षा रक्षकांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. गेली 2-3 महिने झाले त्यांना पगारही दिलेला नाही. ईगल कंपनीने सुरक्षा रक्षकांचे वेतन थकवलेले आहे. ठेकेदार बदलला तरी कामगार बदलू नये. तसेच ज्या सुरक्षा रक्षकांना कामावरून विनाकारण कमी केले आहे त्यांना पूर्ववत कामावर रुजू करून घ्यावे. कंत्राटी कामगारांना राष्ट्रीय सणांच्या सुट्ट्या 15 ऑगस्ट, 26 जानेवारी, 1 मे, 2 ऑक्टोबर या दिल्या जात नाहीत, त्या तत्काळ देण्यात याव्या. कंत्राटी कामगारांना बोनस अधिनियम लागू असतानाही बोनस देण्यात येत नाही. कायम कामगारांप्रमाणे त्यांना बोनस देण्यात यावा. तसेच कंत्राटी कामगारांना कायद्याने देय असणाऱ्या रजा दिल्या जात नाहीत, त्या देखील देण्यासाठी कंत्राटी कामगारांकडून आग्रह धरण्यात आलेला आहे. तसेच कोणतीही पूर्वसूचना न देता वेळोवेळी कामगारांच्या पगारातून कपात केली जात आहे, हे देखील थांबवण्यात यावे. अशा प्रकारचे निवेदन घेऊन आज पुणे महानगरपालिकेत मोर्चा काढण्यात आला व महानगरपालिका आयुक्तांना निवेदन देण्यात आले. पाहुयात महानगरपालिकेचे आयुक्त नवल किशोर राम यावर काय निर्णय घेतात.
कंत्राटी कामगार एकजुटीचा, महानगरपालिका कंत्राटी कामगार एकजुटीचा. आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. अरे बोनस आमच्या हक्काचा, अरे बोनस आमच्या हक्काचा, बोनस आमच्या हक्काचा. राष्ट्रीय सणांच्या सुट्ट्या, राष्ट्रीय सणांच्या सुट्ट्या.
हमारी ताकद हम सब.
आज पुणे महानगरपालिकेवर राष्ट्रीय मजदूर संघ यांच्या वतीने कामगारांचे पगार जे काय होत नाही आहेत त्या संदर्भात आज स्वारगेट ते पुणे महानगरपालिकेवर या सगळ्या कामगारांनी मोर्चा आणलेले आहेत. अधिकारी तुपाशी आणि कर्मचारी उपाशी अशी परिस्थिती गेली 2-3 वर्षे या पुणे महानगरपालिकेत आहेत. त्या संदर्भात त्यांचे जे नेते आहेत शिंदेसाहेब ते सांगतील काय.
पुणे महानगरपालिकेमध्ये सुमारे 10,500 कंत्राटी कामगार आहेत. या कंत्राटी कामगारांची कुठेही नोंद नाही. या सर्व कंत्राटी कामगारांना कायदेशीर देणा जो बोनस आहे तो दिला गेलेला नाही. कामगार उपायुक्त कार्यालयाने तसे आदेशही दिले, परंतु आम्हाला तो बोनस मिळालेला नाही. राष्ट्रीय सणांच्या सुट्ट्या 15 ऑगस्ट, 26 जानेवारी, 1 मे आणि 2 ऑक्टोबर या कायद्याप्रमाणे आम्हाला मिळायला पाहिजेत. या सुट्ट्या देखील आम्हाला कायद्याच्या त्या ठिकाणी मिळत नाहीत आणि काम केलं त्या दिवशी तर आम्हाला डबल पगार आणि एक सुट्टी कायद्याने मिळायला पाहिजे, ते काही मिळत नाही. ESICचं कार्ड आम्हाला मिळत नाही. पगारामध्ये आमच्या कधी कपात केली जाते, कधी कोणाला कामावरून काढलं जातं, हे अतिशय गंभीर बाबी त्या ठिकाणी आहेत. टेंडर निघत असताना त्याच्यामध्ये
कंत्राटी कामगारांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्या ह्या अशाच राहणार आहेत का? का तर नगरपालिका परमनंट सुद्धा करत नाही, त्यावर आपण काय सांगाल?
महापालिकेने खरं वास्तविक हे कायम स्वरूपाच्या जागा आहेत, त्या ठिकाणी कायम कामगार नेमले पाहिजेत, परंतु हाही अन्याय आहे. परंतु कायम कामगार जरी नसतील तरी कंत्राटी कामगारांना कायम कामगाराकडे वेतन दिलं पाहिजे, ही आमची त्या ठिकाणी मागणी आहे आणि ती मागणी आमची पूर्ण व्हायला पाहिजे. हे कायद्यात बंधन आहे आणि कायद्याचं बंधन ही महापालिका टाळते, तोडते, त्याला आमचा विरोध आहे आणि त्याचं जोपर्यंत मिळणार नाही तोपर्यंत लढाई चालू राहील.
जर कधी कायद्यामध्ये तरतूद आहे तरी पण महानगरपालिका तुम्हाला त्या पद्धतीने पगार देत नाही किंवा जे इतर भत्ते वगैरे आहेत ते पण देत नाही, तर त्या संदर्भात कामगार युनियनच्या वतीने तुम्ही त्यांच्यावर काही गुन्हे वगैरे दाखल करणार आहात का?
100% याच्यावर तर कारवाई सुरू आहे. कामगार उपायुक्त कार्यालयामध्ये कारवाई सुरू आहे, तक्रार झालेली आहे. कामगार उपायुक्त कार्यालयाने महानगरपालिकेला लेखी पत्राद्वारे आदेश दिलेले आहेत की यांना बोनस दिला पाहिजे, तरीही महापालिका त्या ठिकाणी बोनस देत नाही. ही गंभीर बाब त्या ठिकाणी आहे. 15 ऑगस्ट देशाचा स्वातंत्र्य दिन आहे, 26 जानेवारी हा प्रजासत्ताक दिन आहे, 2 ऑक्टोबर गांधी जयंती आणि 1 मे कामगार दिन, जागतिक कामगार दिन, याची सुट्टी जर आम्हाला मिळत नसेल यासारखी शर्मेची बाब दुसरी कुठली नाही. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी आम्हाला मिळाल्या पाहिजेत. हा आमचा कायदेशीर हक्क आहे आणि तो आम्ही घेणार.
हे होते राष्ट्रीय मजदूर संघाचे अध्यक्ष कामगार नेते सुनील शिंदे साहेब. त्यांनी कामगारांच्या ज्या काही समस्या आहेत त्या आता मांडलेल्या आहेत. ते दिवसभर इथं आंदोलन करणार आहेत आणि त्यानंतर तुम्ही आयुक्तांना देखील भेटणार आहे. पाहूया या आंदोलनाची आयुक्त किती दखल घेत आहेत ते. टॉप न्यूज पुणेसाठी कैलास गायकवाड.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. top news Pune जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.